राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता रात्रीची आपली जेवणा बिवणा झाल्यात मस्तपैकी. आणि मग आता आलतो बाहेर, म्हणजे घराच्या थोडा बाहेर. मग आपल्याला साईडनं अंधार दिसतच असेल आणि तसा मी दाखविलच. आता समोर रामदाच्या आईचा भांडी घासायचं काम चालू आहे, जेवण झाल्यात ना. मी दाखवतो पहा आपल्या मित्रांनो. त्या पहा मित्रांनो, समोर भांडी घासायचं काम चालू आहे. म्हणजे आता रात्रीची आपली जेवणं झाली का मग भांडी घासूनच टाकायला लागतात ना. गार नाही लागत काय?
मग.
जाम थंडी आहे मित्रांनो गावाकडं. आणि मग सकाळच घासली असती तर?
सकाळची बेस गार लागत.
सकाळीच आणखीनच गार लागत आहे. पाणी गरम करून घेतलं, गार आहे.
गार.
आणि मित्रांनो, समोरचा अंधार पहा, पूर्ण अंधार आहे मित्रांनो. आता आमच्या इकडं म्हणजे खांबेली बलब तसं आहे ती. आणि कुत्र्याचा बुकायचा आवाज येत आहे. आणि सातत्यानं म्हणजे आमच्याकडं बिबट्याची भीती आहे जास्त ह्या टायमाला. मग त्याच्यामुळं मग त्या पहा आता कुत्रे भुकत आहेत मित्रांनो. ह्या रस्त्यानं नेहमी बिबट्या इकून जाते, म्हणजे वाघ. आता आमचे अनेक मित्र म्हणतात की का बिबट्या म्हणा, वाघ नका म्हणू. तर मित्रांनो, आता बिबट्या काय आणि वाघ काय, ही वाघाची जात आहे नाही का. पटाळा वाघ राहतोय. वाघाचं दोन तीन प्रकार राहतात ते. भुईमुग काढून आणलं थोडासा, म्हणजे थोडाच बाकी आहे काम ना. मग तो ठेवला इकडं गथुड्यामध्ये. आणि मग मी बसलोय रामदाच्या आईला इकडं जोडी बाहेर. मग तिला थोडा भ्या वाटत आहे ना कधी कधी. आणि घरामध्ये आहे ना, आता आदित्य झोपला इकडं पहा. त्या पोरा काय लवकरच झोपून जातात. आणि रामदासचं चालेल काहीतरी. अभ्यास झाला होता त्याचा मगाशी, मग आता तो बसलाय काहीतरी मोबाईल घेऊन. रामा झोप आले का? मग आता रामाला आतरून टाकून द्यायला लागेल. त्याला आता आतरून नाही टाकायला लागतील ना. झाली घासून?
हा.
तर आता रामदाच्या आईची भांडी घासून झाल्यात. मग आता जेवण झालं ना, मग तिने पहिलं भांडे घासायला गेली ती. आणि मग आता ती झाडून घेणार आहे. आणि मित्रांनो, मी नेहमीच आपल्यासाठी म्हणजे दिवसाचा व्हिडिओ बनवतोय आणि रात्रीचा काही व्हिडिओ नाही बनवला. कसा रात्रीची क्वालिटी एवढी व्हिडिओ खास येत नाही. चला म्हणलं आज रात्रीचा व्हिडिओ बनवू. रात्रीचा आपला जनजीवन ह्या कसा राहत आहे गावाकडचा. पण आता आम्ही राहतोय वस्तीलाच. गाव तिकडे राहायला थोडासा लांब, म्हणजे गावाकडे जायला आम्हाला 5 ते 7 मिनटं लागत जायला. गाव थोडा आपल्यापासून लांब आहे आणि भरपूरच वस्ती आहे साईडना. मी आपल्याला बाहेर दाखवला, खांबलेली बलब बिलब आहे ती. चला आता आथरून टाकायचं काम चालू आहे. गावाका कशा पद्धतीने गोदड्या कसं आथरून हे मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवतो मित्रांनो. त्या पहा मित्रांनो, रामदास आहे आता गोदड्या टाकीते आथुरणा.
आता जवळजवळ 9:30 वाजली. मग आता वस्तीला काय मित्रांनो, कुठं बसायचं नाही, काय नाही. आपला जेवण झाला का आपल्या घरीच. तर अशा गोदड्या राहतात गावाकडे मित्रांनो, हे पहा. लुगड्यांच्या राहतात मित्रांनो, काही साड्यांच्या राहतात, पण लुगड्यांच्या गोदडीला जास्त ऊब राहते आणि साड्यांची गोदडी ही गार पडते. आणि मित्रांनो, चला आता ह्या गोदड्या टाकायचं काम चालू आहे. इकडं आपल्या वळंबणी बिळंबणी नेहमीच दाखवतोय. इकडं आपला भात बीत सगळा दाणं दुणं एडांच राहतं ती. रात्रीचा मित्रांनो, ह्या रात्रीचा व्हिडिओ बनवतो मी आपल्यासाठी. आणि बरंच मित्र आम्हाला विचारायचं का तुमच्या घरात लाईट आहे का नाही? आहे मित्रांनो, आमच्या घरात लाईट आहे बा. म्हणजे आता वस्त्या वस्त्यांवर लाईटी झाल्यात ना, त्याच्यामुळं मग काय अडचण येत नाही. चला थोडा बाहेरचं वातावरण दाखवतो मित्रांनो मी आपल्याला. पक्का अंधार राहत आहे मित्रांनो ह्या टायमाला. आणि मित्रांनो, आता आलो आहे घराच्या थोडासा बाहेर. थोडासा अंधार मी दाखवला आपल्याला बाहेरचा, पण अजूनही थोडासा आजूबाजूचा परिसर दाखवतो आपल्याला. चांगला दिसल नाही दिसणार, कारण रात्रीचा व्हिडिओ क्वालिटी बाज नाही दिसत. चला आज आपल्यासाठी रात्रीचा व्हिडिओ मी बनवतोय. थोडा पुढं जाऊ आपण. आणि मित्रांनो, ही बॅटरी टॉर्च तर ही आमच्याकडे नेहमीच राहते, कारण झापच्या वस्तू ही असा उजेडासाठी नाही का. चला आता ही घेऊन आपण थोडा पुढं जातोय अंधारामध्ये. मित्रांनो, हे पहा, भरपूर असा फोकस येईल हे पहा. आता आपण आलोय खळ्याकडं. आणि अशी बॅटरी ना वस्तीवर आमच्या गावरान भागात ही कामी येते, कधी अंधारात, कधी गावात बाजार आणण्यासाठी जायला. तर आता आपण खळ्यात आलो मित्रांनो, हे पहा, भरपूर फोकस आहे. पण मित्रांनो, तिकडून आणि तिकडं थांबलेली बल्ब येते, पण तिकडं रस्त्यावर आपण आता पूर्ण ह्या खळ्यामधून हे पहा, ह्या उडी बिडी भाताची उडी मी नेहमीच आपल्याला दाखवायचो ना. आणि ह्या बॅटरीला ना दुसरा एक असा उजेड आहे मित्रांनो, पहा, हे पहा, अशा पद्धतीनं हा उजेड आहे. हा उजेड मित्रांनो, ज्या टायमाला लाईट जाईल ना त्या टायमाला हिचा वापर होतोय असा खाली उजेड, म्हणजे ही जेवायसाठी आपल्याला उजेडासाठी उपयोग होतोय. चला आता फोकस लावू आपण. तर पहा मित्रांनो, समोर झाडांवर फोकस जातोय पहा, पूर्ण झाडांवर, तिकडं पुढं गेलाय पहा झाडांवर. आणि इकडं पूर्ण अंधारामध्ये आमच्या इकडं म्हणजे अशी बिबट्याची काहीशी भीती राहते मित्रांनो. त्याच्यामुळे ह्या अशा बॅटऱ्या बिटऱ्या कुठं काही आवाज आला काही तर लगेच म्हणजे सावध राहायला लागत आहे ना.
पहा, आता आपण पार पुढं आलो इकडं. बरं, झुऱ्यामध्ये बरं किती फोकस आहे आपण बॅटरीला लावून पाहू मित्रांनो. तो पहा, आपला फोकस पूर्ण तिकडे गेला आहे. पहा मित्रांनो, पूर्ण खाली झुऱ्यामध्ये गेला आहे, पूर्ण त्या झुऱ्यामधून तिकडून जातोय. आणि हे आम्ही खेकडी उजाड्यासुद्धा ह्या बॅटरीचा उपयोग करतोय. तर मित्रांनो, क्वालिटी व्हिडिओची येईल, चांगली नाही येणार, त्याबद्दल क्षमस्व. पण चला, आपल्या मित्रांसाठी एक आमच्या इकडला रात्रीचा वातावरण मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता जर आपली बॅटरी आहे फोकस, पण मग एवढी लांब फोकस जातोय, पण मग पूर्ण प्रखर उजेड दिसत नाही. मित्रांनो, आता मी पूर्ण घराच्या पूर्ण साईडला आलो आहे आणि ही बॅटरी घेऊन अंधारामध्ये उभे आहे. पण हिचा खालच्या साईडचा फोकस लावला आहे ना उजेड, आणि त्याच्यामुळं पूर्ण माझ्या अंगावर उजेड पडला आहे. आणि पाठीमागं ज्या लाईटी दिसतात ना, ती आमच्या झुऱ्याच्या त्या साईडला लाईटी आहेत मित्रांनो. झुऱ्याच्या त्या साईडला ज्या वस्ती आहेत ना तिकडल्या मध्ये असा मोठा झुरे आहे, तो पण मी व्हिडिओमध्ये दाखवतो आपल्याला कधी कधी. तर चला, आणि अंधारात आहे ना मित्रांनो, रात्रीची एकदम असा भीतीदायक वातावरण राहते आमच्याकडं. म्हणजे ह्या टायमाला बिबट्यांची भीती वगैरे राहते. आणि पूर्ण उजेडामध्ये पहा, मी आता बॅटरीच्या फोकसमध्ये, हा पहा, हा बॅटरीचा फोकस. हा, आणि असे एक दोन बॅटरी राहतात आमच्याकडं. आणि इकडं पाठीमागं कायच तरी असा धारपडायचा आवाज येतो, चित्त थर्रक असा आवाज, म्हणजे असा पाखरा वगैरे आवाज, रातकिड्यांचा आवाज, चिरचिर आपल्याला येत असेल मित्रांनो. चला, आता आपण हळूहळू घराकडं चालू आहे. बरं, आता माणसं झोपल्यात का नाही पाहू आपण. सहज म्हणून व्हिडिओ मी आपल्यासाठी हा बनवला मित्रांनो, कारण कसं आहे, आता रात्रीचा व्हिडिओ मी आता दाखवलाच नव्हता आपल्याला आणि अंधारात चांगला दिसतच नाही ना. हे असं वातावरण राहतं मित्रांनो आमच्याकडं. आता मोठी बॅटरी जर असते ना, पूर्ण फोकस मारून मी आजूबाजूचं वातावरण दाखवलं असता. <clears throat> रातकिड्यांचा चिरचिर असा आवाज. रात्रीचा आता जवळजवळ 9:45 वाजलं ती, पण आम्हाला भेव नाही वाटत मित्रांनो. कसा आम्ही कायमच रानात राहणारी माणसं आहे ती, आणि कसल्या आवाजाला वगैरे आम्ही काही भीती नाही ती, कारण हे आवाज हे आमच्या पूर्ण नेहमीचं परिचयाचं झालं. आणि प्रत्येक प्राण्यांचं, पक्ष्यांचा आवाज आम्हाला तर ओळखू येतच, ह्या कोणत्या पक्षाचा आवाज आहे. मग ह्या टायमाला आमच्याकडे घुबड ह्या पक्षाचा आवाज राहतो आहे. काही आणि पक्ष्यांचा जास्त नाही आवाज राहतो, पण घुबड या पक्षाचा आवाज जास्त राहतो आहे. वटवाघूळ आणि अचानक वाघ बी आला तर मग त्याचा डरकाळ्या गुराखणा ह्या असा आवाज राहत आहे. चला, आता आपण चालू निघत घराकडं. घर आता थोडा लांब आहे, तिकडे चालू निघत मित्रांनो. आपण पूर्ण अंधारामध्ये आलतो इकडं खळ्याच्या त्या साईडला.
तर दोस्तांनो, आता आपण पूर्ण घराजवळ आलो आहे. आता आमच्या घराच्या बाहेर एक बल्ब लावायला राहतोय, म्हणून घराच्या बाहेर पण उजेड राहतोय. आणि आत एक बल्ब, असं दोन एक बल्ब लावतो आपण. आणि चला, आता माणसं झोपलेत का नाही पाहू आपण. आता चालू आहे घरामध्ये आणि घरापाशी आली एकदम असं वाटत आहे का दिवसाचं वातावरण नाही का काय मित्रांनो, कारण उजेड आहे ना, लाईट आहे ना प्रखर एकदम. ए, झोपली का? तर पहा मित्रांनो, माणसांच्या आथुरणा पडल्यात, मस्तपैकी गोधड्या घेऊन सगळी झोपल्यात. राम, आदित्य, त्यांची आई सगळी झोपल्यात आणि मी आपल्या मित्रांसाठी व्हिडिओ बनवत होतो. चला, आता बॅटरी टाकू बंद करून. आणि हा पहा मित्रांनो, असा हा प्रपंच तर नेहमीच मी आपल्याला दाखवतोय. आता चुलबिल पूर्ण इजेले, कारण आपली जेवणं झाल्या, स्वयंपाकाचा काम संपला. आणि ही जी चूल आहे ना मित्रांनो, आत्तापर्यंत पेटेल होती, गार लागत आहे मग शेकायला. आणि आता सकाळीच एकदम 5 वाजता, 6 वाजता अशी आमची चूल पेटते, पाणी बिणी ठेवून मस्तपैकी. आणि दिवसभर काही ना काही काम राहते, त्याच्यामुळं मग माणूस दमत आहे. नाही दमलं तरी थंडी राहते मित्रांनो. चला, आता सगळीच कंपनी झोपून गेले. तर मित्रांनो, गावाकडली एक रात्र, काळाकुट्टा असा अंधार, रातकिड्यांचा चिर्र असा आवाज आणि प्राणी पक्ष्यांचा आवाज हे गावाकडं असं नेहमीच येत राहतात. आता आजच्या व्हिडिओमध्ये कुठल्याही प्राण्याचा किंवा पक्ष्याचा आवाज काही आपल्याला आला नाही. कदाचित रातकिड्यांचा आवाज हा येत असेल, पण भरपूरच काळाकुट्टा असा अंधार राहतोय. कुठं बल्ब राहतात, कुठं नाही राहते, अशा पद्धतीनं राहत आहे मित्रांनो. आणि आमच्याही घरात जेवणानंतर भांडी कुंडी घासणे, नंतर आथुरणा, ह्या सगळ्या गावाकडल्या आठवणी आहेत मित्रांनो. तर चला, भरपूर रात्र झाले, आता झोपायचा टाईम झाला आहे. तर मित्रांनो, सगळे झोपून घ्या, सगळ्यांनी गुड नाईट. ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान, जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.